तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, किती दिवस झालं व्हिडिओ टाकली नाही अजूनपर्यंत, कारण थोडा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकण्यास उशीर झाला. प्रॉब्लेम असा होता की माझे पोटात झालेला स्टोन आणि दोन तीन दिवसापूर्वी माझा झालेला ॲक्सिडंट रिक्षाचा, त्याच्यामुळं थोडा व्हिडिओ टाकायला उशीर झाला. तर आज घेऊन आलेलो आहे नवीन व्हिडिओ, म्हणजे मच्छी सोरवाची, Tilapia म्हणजे फंटूस मासा, ते मी सोरवणार आहे. ते हे बघा बालदीन आणलं, हे Tilapia मासे आहेत. हे बघा बारीक बारीक मासा आहे, ते मी खदानीत सोडवणार आहे. चला आता घेऊन जाऊया खदानीत त्यांना सोडवायला. दोन बालद्यांना दोन केलेला आहेत माशांचा, हे बघा ग्रुप, हे मी आपल्या खदानीमध्ये सोडवणार आहे. मोठं झालं ना की बिग बिग होतील. जाम लांब जायचं आहे, त्याच्यामुळे घेतली ती स्कूटी, स्कूटीवर जाणार आहे. माझ्यासोबत बघा संचित आहे, वेदांत, चिन्या आणि कॅमेरामॅन पिल्लू आहे. चला आता डायरेक्ट शेतावर जाऊया. चला मासं सोडवायला, चला मासं Tilapia फंटूस. तर मित्रांनो, गाड्या इथपर्यंतच आमच्या येऊ शकतात, पुढं जावायला रस्ता नाही, कारण पायवाट आहे, त्याच्यामुळे आता चालतच घेऊन जावं लागेल. गाड्या इथंच पार्क करतो. चला आता चालत घेऊन जाऊया हे मासं. तर चल चिन्या ये.
हे बघा मासे घेऊन चाललं संचित न पिल्लू ना आम्ही बरोबर आहो. तर मित्रांनो हे बघा तिलापी मासं दोन बालद्या आणल्या. हे बघा दोन बालदीत दोन, म्हणजे कारण त्यांना ऑक्सिजन जास्त भेटासाठी दोन बालद्यांना ठेवलं, कारण मासा ही जास्त त्याच्यामुळं दोन बालद्यांना ठेवलं. तिलापी मासं म्हणजे फंटूस यांना आता रिलीज करते, म्हणजे यो खदाना आहे आमचा, याच्यामध्ये ते सोरवणार आहे, कारण मोठं झालं तर खावाला पण मजा येईल. चला सोरवते आता. हे बघा, बघा कसलं आहे मोठं. हे बघा बहुतेक त्यांची मेलं कारण ऑक्सिजन कमी भेटला ना त्यांना. होते बहुतेक जिवंत होते नाही, जस जसा त्यांना ऑक्सिजन जास्त भेटेल ना तस तसं ते पळाल तिने. बघा आता आली ती दुसरी बालदी. एके बालदींचं सोरलं, आता दुसऱ्या बालदींचं सोरते. हे बघा तिलापी फंटूस मास. हे बघा झालं सोडवून. तर आता ये मस्तपैकी मोठं होतील, त्यांना खाना बिना डेली टाकायला लागेल. जसा खाना टाकू त्यांना तसं ते मोठं मोठं होतील न मग डोमनीच्या टायमाला भेटतील आपल्याला बिग बिग. तर चला, कशी वाटली आपली तिलापी फंटूस माशांची व्हिडिओ? आवडली ना? आज आपली फक्त रिलीज करायचीच व्हिडिओ होती. चला तर भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत.